श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांत ही यंदा 14 जानेवारीला मंगळवारी आलेली आहे. मकर संक्रांत म्हटलं की सौभाग्यवती स्त्रिया सुगड पूजा करत असतात. आता सुगड म्हणजे काय, तर काही भागांमध्ये याला सुगड म्हटलं जातं, काही भागांमध्ये संक्रांती म्हणतात, तर काही भागांमध्ये खण म्हणतात. म्हणजे या दिवशी आपण संक्रांती पूजत असतो. तर आता हे सुगड पूजन जे आहे तर यासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागते, सुगड पूजा कशी करावी, सुगड जेव्हा आपण घरी आणतो, सुगड म्हणजे काय तर छोटी छोटी मडकी असतात, तर ही घरी आणताना आपल्याला काय करायचं आहे, त्याचप्रमाणे किती सुगड असावेत अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुगड पूजा जी आहे तर ती काही भागांमध्ये भोगीच्या दिवशी करतात, तर काही भागांमध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी करतात. आपल्या भागानुसार, आपल्या प्रांतानुसार सुगड पूजा जी आहे तर ती करायची आहे. आता सुगड पूजन करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे, त्याचप्रमाणे संपूर्ण पूजाविधी काय असणार आहे हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आता साहित्य लागणार आहे ते म्हणजे आपल्याला सुगड लागणार आहेत, ज्याला आपण खण म्हणतो, छोटी छोटी बोळकी. तर बघा, काही भागांमध्ये काय करतात, 5 सुगड घेतात आणि एक छोटी सुगड घेतात, त्यासोबत एक झाकणसुद्धा असते. तर काही भागांमध्ये 5 सुगड जे आहेत तर ते आपले आणि 5 सुगड तुळशी मातेच्या, तर अशा 10 सुगड ज्या आहेत तर त्या पूजल्या जातात. आपल्या पद्धतीनुसार आपल्याला या सुगड ज्या आहेत तर त्या पूजायच्या आहेत. म्हणजे काही भागांमध्ये 10 तर काही भागांमध्ये 6 आणि त्यामध्ये 5 मोठ्या आणि एक छोटी, तर अशा 6 सुगड पूजल्या जातात. आता आपण जेव्हा ही सुगड पूजा करणार आहोत तर त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, तर एक पाट किंवा चौरंग लागणार आहे. त्यानंतर आपल्याला त्यावरती अंतरण्यासाठी कापड लागणार आहे, हळदी कुंकू लागणार आहे, दिवा लागणार आहे, तांदूळ लागणार आहे, त्याचप्रमाणे तीळ आणि सुगडमध्ये घालण्यासाठी साहित्य शेंगा, भुईमुंगाच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा, वाटाण्याच्या, पावट्याच्या शेंगा घातल्या जातात, गाजर किंवा गाजराचे काप, त्यानंतर छोटी छोटी जी बोरे आहेत तर याला खूप महत्त्व आहे, त्यामुळे छोटी छोटी बोरे घ्यायची आहेत. त्याचप्रमाणे ऊसाचे तुकडे, हरभऱ्याचे घाटे, तिळगुळ किंवा आपण तिळगुळाचे लाडू जे आहेत, तिळाचे लाडू, तर ते घेऊ शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला साहित्य जे आहे तर ते घ्यायचं आहे. आता ज्या ठिकाणी आपल्याला सुगड पूजा करायची आहे ती जागा स्वच्छ करायची आहे, पाट मांडायचा आहे, त्याभोवती आपण छान अशी रांगोळी काढू शकतो. पाटावरती आपल्याला कापड टाकायचं आहे. चुकूनही आपल्याला यंदा पिवळ्या रंगाचं कापड वापरायचं नाही, इतर रंगाचं लाल, हिरव्या तर अशा रंगाचं कापड टाकायचं आहे. यानंतर एका बाजूला दिवा लावायचा आहे. दिवा लावताना आपल्याला दिव्याखाली आसन द्यायचं आहे, थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती दिवा ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुलर्पण करून आपल्याला दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपण गणपतीची सुद्धा पूजा करू शकतो किंवा देवघरामध्ये जर आपण ऑलरेडी गणपतीची पूजा केलेली असेल तर मग सुगड पूजेच्या तेथे गणपतीची पूजा नाही केली तरीसुद्धा चालेल. तर गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपल्याकडे जेवढ्या सुगड आहेत, म्हणजे 6 असतील तर 6 ठिकाणी, 10 असतील तर 10 ठिकाणी आपल्याला थोडे थोडे तांदूळ ठेवायचे आहेत, तांदळाची रास घालून घ्यायची आहे, कारण यावरती आपल्याला सुगड ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. आता सुगड ज्या आहेत तर त्या काळ्या रंगाच्या काही भागांमध्ये, काही भागांमध्ये लाल रंगाच्या असतात. अलीकडे डेकोरेटिव्ह सुगड ज्या आहेत तर त्यासुद्धा मार्केटमध्ये मिळतात. आपल्याला जशा सुगड अवेलेबल होतील तर तशा आपण सुगड घेऊ शकतो. आता या सुगडींना आपल्याला काय करायचं आहे तर सर्वप्रथम आपल्याला 5 ठिकाणी हळदी कुंकवाचे बोटे जे आहेत तर ती आपल्याला लावून घ्यायची आहेत. तर त्या सुगडींच्या तोंडाला आपण 5 ठिकाणी हळदी कुंकू लावून घेऊ शकतो किंवा बाजूला आपण मग काय करू शकतो, आपलं जे मधलं बोट आहे त्याला हळद लावायची, करंगळी शेजारच्या बोटाला कुंकू लावायचं आणि दोन्ही बोटांनी आपल्याला सोबतच काय करायचं आहे तर त्या सुगडींवरती 5 ठिकाणी आपल्याला रेषा ज्या आहेत तर त्या ओढून घ्यायच्या आहेत, जसं आपण मंगल कलशावरती ओढत असतो. आता या रेषा आपल्याला ओढताना खालून वरती अशा ओढायच्या आहेत आणि यानंतर या सुगड ज्या आहेत तर त्या आपण ज्या ठिकाणी तांदूळ ठेवलेले आहेत तर त्या तांदळांवरती ठेवायच्या आहेत. नंतर आपल्याला या सुगडींमध्ये सर्वप्रथम आपल्याला हळदी कुंकू टाकायचं आहे आणि बघा हे सर्व करताना अगोदर आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. सुगडींमध्ये प्रत्येक हळदी कुंकू टाकायचं आहे, तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत, तांदूळ टाकायचे आहेत, त्यानंतर सर्व शेंगा, ऊस, बोरे, हरभऱ्याचे घाटे, गाजर तर हे सर्व भरायचं आहे, तिळगुळ टाकायचं आहे, तिळगुळाचे लाडूसुद्धा जे आहेत तर ते आपण यावरती ठेवू शकतो. तर अशा प्रकारे या सुगड ज्या आहेत तर ते आपल्याला सर्वप्रथम भरून घ्यायचे आहेत आणि यानंतर आपल्याला प्रत्येक सुगडीला फूल जे आहे तर ते सुद्धा व्हायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे सुगड पूजन जे आहे तर ते अगोदर करून घ्यायचं आहे. आता काही भागांमध्ये कसं करतात, भोगीच्या दिवशी सुगड मांडतात, त्यामध्ये हळदी कुंकू, तीळ, तांदूळ हे भोगीच्या दिवशी टाकतात आणि मकर संक्रांतीच्या दिवशी इतर जे साहित्य आहे तर ते भरतात. तर आपल्या पद्धतीनुसार आपल्याला करायचं आहे. तर काही भागांमध्ये एकाच दिवशी सर्व ज्या वस्तू आहेत तर त्या भरल्या जातात. आता अशा प्रकारे या सुगड भरून झाल्यानंतर त्यांना फूल वाहून झाल्यानंतर आपल्याला अगरबत्तीने ओवाळायचं आहे. त्यानंतर तिळगुळाचा नैवेद्य जो आहे तर तो सुद्धा दाखवायचा आहे. आता जे झाकण येतं तर त्याचं काय करायचं, आपल्याकडे जर झाकणसुद्धा सुगड पूजेमध्ये ठेवत असतील तर ज्या 5 सुगड आहेत तर त्यातील जी मधली सुगड आहे तर त्यावरती हे झाकण ठेवायचं आहे आणि त्यामध्ये कुंकू आणि तीळ भरून ते झाकण ठेवायचं आहे. कारण हे झाकण आणि एक सुगड जी आहे तर ती ववसायला जाताना आपण मंदिरामध्ये नेत असतो. तर अशा प्रकारे आपल्याला ही सुगड पूजा करायची आहे. तुमच्याकडे जर झाकण येत नसेल तर झाकण नाही मांडलं पूजेमध्ये तरी चालेल आणि जर मांडण्याची पद्धत असेल तर मधल्या सुगडीवरती ते मांडायचं आहे. आता काही भागात काय करतात की सुगड पूजा झाल्यानंतर त्या पूजेसमोरच वौसा जो आहे तर तो सुद्धा मांडतात. आपल्या पद्धतीनुसार वौसा मांडायचा आहे किंवा नाही मांडला तरी चालेल. सुगड जेव्हा आपण घरी घेऊन येतो कुंभाराकडून किंवा मार्केटमधून तेव्हा त्याला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, त्यामध्ये तीळ तांदूळ टाकून आपल्याला त्या घरी आणायच्या आहेत. आता जेव्हा आपण वौसायला जातो, मंदिरामध्ये जर आपण वौसायला जात असू तर मग काय करायचं, काही भागांमध्ये काय केलं जातं, झाकण ठेवलेली जी सुगड आहे तर ती नेली जाते आणि मंदिरामध्ये इतर स्त्रीला खालची जी सुगड आहे तर ती वाण म्हणून दिली जाते आणि वरचं जे झाकण आहे तर ते मात्र बदललं जात नाही आणि दुसरीकडून सुद्धा आपल्याला सुगड जी आहे तर ती मिळत असते. तर अशा प्रकारे एकमेकींना ही सुगड जी आहे तर ती दिली जाते आणि वरचं झाकण मात्र बदललं जात नाही. तर काही भागांमध्ये काय करतात की या सुगडींमध्ये जे साहित्य भरलेलं आहे तर ते सर्व साहित्य ओतून एका ताटामध्ये नेतात आणि ते सर्व देवांना अर्पण केलं जातं. त्याचप्रमाणे सौभाग्यवती स्त्रिया ज्या आहेत तर त्यांनासुद्धा ते वाण म्हणून दिलं जातं. तर काही भागांमध्ये 5च्या 5 ज्या सुगड आहेत किंवा आपण जर 10 सुगड पूजत असू तर त्या सर्व सुगड ज्या आहेत तर त्या वाण म्हणून दिल्या जातात. तर काय करायचं, जी छोटी सुगड आहे आणि झाकण आहे तर ते एका सुगडीवरती ठेवायचं आणि पहिली सुगड आपल्याला तुळशीसमोर ठेवायची आहे. म्हणजे खालची सुगड फक्त तुळशीसमोर ठेवायची, छोटी सुगड आणि झाकण जे आहे तर ते आपल्याकडेच ठेवायचं. पुन्हा दुसरी सुगड उचलायची अशाच पद्धतीने की त्या सुगडीवरती छोटी सुगड आणि झाकण ठेवून उचलायची आणि ती सुगड देवासमोर ठेवायची. आणि इतर ज्या सुगड आहेत तर त्या सौभाग्यवतींना द्यायच्या, फक्त छोटी सुगड आणि झाकण जे आहे तर ते मात्र कोणालाही द्यायचं नाही, ते आपल्याकडेच ठेवायचं. परंतु प्रत्येक सुगड देताना त्या सुगडीवरती छोटी सुगड आणि झाकण ठेवायचं, खालची सुगड त्या सौभाग्यवतीला द्यायची. आणि हे सर्व देताना त्याला आपला जो पदर आहे तर त्या पदराच्या टोकाचा आधार देऊन हे वाण दिलं जातं. म्हणजे वाण जे आहे तर ते झाकून द्यावं असं म्हटलं जातं. आपले वाण उघडे पडू नये म्हणून ते झाकून द्यावे असे सांगितले जाते. तर काही भागांमध्ये अशी सुद्धा पद्धत आहे. तर आपल्या पद्धतीनुसार आपल्याला या सुगड ज्या आहेत तर त्या इतरांना द्यायच्या आहेत, नाही दिल्या तरी चालतील. एक जरी सुगड आपण मंदिरामध्ये फक्त ठेवली, देवीच्या मंदिरामध्ये वगैरे तरीसुद्धा चालेल किंवा तुळशीसमोर ठेवली तरीसुद्धा चालेल. आता मग या सुगडींचं पुन्हा काय करायचं, तर छोटी जी सुगड आहे तर ते आपण रथसप्तमीच्या वेळेला वापरू शकतो, आपण जेव्हा दूध उतू घालवतो. आणि इतर ज्या सुगड आहेत तर त्या आपण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी त्याचा वापर जो आहे तर तो करू शकतो का, किंवा आपण दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन असतं त्यावेळेला यांचा वापर करू शकतो. तसेच याचा वापर जो आहे तर तो आपण दही लावण्यासाठी सुद्धा ती सुगड स्वच्छ करून त्याचा वापर करू शकतो.